पातळ.
काय
पप्पा
काय झालं? चिम चिमणी पाखरू कुठ? चिमणी पाखरू नेलंय कुणी? सापानं नेलंय चिमणी पाखरू. कुणाच्या? काय तुले चिमणी पाखरू सापानं नेले?
हा
काय चिमणी पाखरू, चिमणी पाखरू सापानं नेलं.
होय.
काय रे देवा.
आम्ही बाहेर बसले म्हणून बघायला.
हा
काय आता ह्यो माणूस येईल की हितायाला ह्यो माणूस पताची आता चिमणी
काय चिमणी जेवला का नाही?
पाहुणा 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 पाहुणा.
त्या सदीला नव तुम्ही दोघीनं का मारलं सदीला? सदीला
आम्ही नव दादा ना.
तो आपण मारलं त्या सदीला मग.
नाही, मी तिथं होते, तिथं दुकानापाशी होते, मी बसली होती. माझ्या दादून तिला मारलं.
काय असं मारतात का गरीबाला?
मी मारलं का तेव्हा दादूला? नाही, सगळीला तुला नाही मारलं. सगळीला मारलंय ना? सगळीला सगळीला आमचा व्हिडिओ चाललाय. आमचा व्हिडिओ चाललाय. चिमणी पासून होतं.
हम्म
चिमणी पासून उडत गेलो त्याचे. ओ पासून होतं. पप्पा, माझ्या ह्या गाडी सांडायला येऊ का? ए, नाही ये.
नाही.
आमच्या.
कुठं कुठं आहे तिथं?
बाबा इकडं आहे का नाही इकडं पलीकडं?
बघ बरं तिकडनं दरवाजा उघडून.
ए, सायकल.
ए रस्त्यावर जाऊ नका तुम्ही.
इथं नाही जाऊ तुला.
ए इकडे या तुम्ही दोघी पण.
सांडेल.
अगं नाही की. ओके तर कुणा चप्पल आहे? ओके
पहिलीच आहे.
नाही की इथं सांगितलं का? ए नाही
आम्ही तसंच होतो.
नाही काढून ठेवलं असेल तिथं माग.
आमच्या घरी आहे.
नाही तर ओक मग आऊ देत पण नाही.
पप्पा आमच्या घरी आहे व आमच्या सँडल.
तुमच्या घरी सँडल ठेवलाय?
होय.
हा
ठेवला.
माळाव ठेवलाय सँडल. ए दिदे, ती माळाव ठेवलाय की ग सँडल?
काकी परत हा परत आणली.
ती नव माळाव तो सँडल कशा पाय ठेवलाय त्याचा
मी नव्हे ती माहिती का, आम्ही Balumama गेलो होतो त्या बाप्पाला.
मग? हा
हा कोंबडी कापत होतो आम्ही. तिथे सँडल होता गाडी म्हणून तिथं गा- ठेवलाय घरी. दोन दोन दिल बाई.
तुम्ही इकडे या असं बाळूमामाचं भक्त आहे तू, मग तुम्ही मटण पण खाताय?
होय. होय होय.
ए मग लागा बाळूमामाचाही भक्त असला नसतोय मटण खाणार. आ आज रविवार आहे, बाळूमामाचा वार आहे, माहित आहे का? आज खात नाही कोण. तो खाल्लंयस वे?
बाळू मामा माहिती का? बाळू मामा म्हणते मटण खाऊ नये.
काय
मटण खाऊ नये म्हणते बाळू.
अगं तुझ्या कुणी केलं होतं?
मामी मामा बाई बोला नका दादू नाही.
हा कुणी इकडे गेला कुंडलला
हा. हा.
एवढ्या लांब?
मग काय करणार?
विट्यातली विट्यात जाऊन याचं काय एवढ्या लांब जाते?
तिथल्या तिथं रोज फिरते ते आमच्या लोक असते ते.
मग मग
त्यांनी बाटल्या ही सगळं इकडे त्यांनी वाटून घेतलेलं गाव असते, तिने मागितल्यावर कधी तर त्यांनी नसल्यावर मागितलेलं या.
हा हा अरे फोन तर कराय नाही मग?
चाचा
बरं बरं जावा जा. हा.
ए.